आपण पाहताय महाधुरळा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गेल्या काही महिन्यात पश्चिम महाराष्ट्रात शिंदे सेनेची, शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेची ताकद वाढत आहे. कोल्हापुरात एक खासदार आणि तब्बल चार आमदार अशी एकूण ताकद आहे. सांगलीत ही एक आमदार आहे. गेल्या काही महिन्यात अनेकांनी इनकमिंग शिंदे सेनेत केल्यामुळं शिंदे सेनेची ताकद वाढत आहे. सोलापुरात, साताऱ्यात, सांगलीत आणि कोल्हापुरात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात शिंदे सेनेची ताकद वाढत असल्यामुळं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या भागात आता अधिक लक्ष घातलेलं आहे आणि आगामी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही ताकद आणखी वाढवण्यासंदर्भात प्रयत्न सुरू केले आहेत. हे सगळं सुरू असताना अचानक एका जिल्हा संपर्क प्रमुखानं तडकाफडकी राजीनामा दिला. पश्चिम महाराष्ट्रात हा शिंदे सेनेला मोठा धक्का मानला जातो. माजी आरोग्य राज्यमं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे हे बंधू आहेत. पश्चिम महाराष्ट्रात ताकद वाढत असताना अचानक जिल्हा संपर्क प्रमुखानंच तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळं एक मोठा धक्का शिंदे सेनेला बसलेला आहे. प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे त्या पदाधिकाऱ्यांचं नाव आहे. हे आहेत सोलापूरचे. आपल्याला विश्वासात न घेता वरिष्ठ पातळीवर काही निर्णय घेतल्याचा त्यांचा आरोप आहे आणि याच आरोपातून त्यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपला राजीनामा पाठवलेला आहे. यापूर्वी त्यांना आमदार करा म्हणून कार्यकर्त्यांची मागणी होती. आता मात्र त्यांच्या त्यांना विश्वासात न घेता सोलापूर जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी नियुक्त केल्यामुळं संतप्त झालेल्या सावंत यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलेला आहे. यामुळं या जिल्ह्यातील गटबाजी उघड झालेली आहे. आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मोठा धक्का शिंदे सेनेला मानला जातो, कारण मुळात तानाजी सावंत यांना मंत्री केलं नाही, त्यांचं आरोग्यमंत्रीपद गेलं आणि आता त्यांच्याच भावानी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. आपल्याला विश्वासात न घेता पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याचा त्यांचा आरोप आहे. त्यामुळे आता आगामी काळात ते कोणती भूमिका घेणार, त्यांची राजकीय भूमिका पुढे काय असणार याची उत्सुकता निश्चित आहे. कारण मोठी ताकद सावंत यांच्या विधानसभेलाही त्यांनी जंगी तयारी केली होती, पण त्यांना संधी मिळाली नाही. भैरवनाथ उद्योग समूहाचे ते प्रमुख आहेत. सेनेतील मोठं प्रस्थ म्हणून सावंत यांच्याकडं पाहिलं जातं. यामुळं एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानला जातो. यापुढं आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार याची निश्चितपणे उत्सुकता आहे.